हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे, एन्जॉय करते. आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. आज असंही म्हणतात की देव दीपावली आणि आज दीपदानाचं खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी दीपदान करा. आणि आजची पौर्णिमाला मी काय काय पूजा करणार आहे हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्यापूर्वी आता आपण आहे ना पौर्णिमेचा कलश भरून घेऊया. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कोण कोण पौर्णिमेला कलश भरतं ते. तर मी आता कलश भरून घेते. आणि आज आहे ना स्वयंपाक केला नव्हता, आज आणली होती मिसळ. मिसळ घेऊन आली ती, मस्त सुगंध येतो आहे. आणि मिसळ आणि पाव आणले आहे, तिकडे पाव आहे. तर मस्त असं सगळं आवरून झालं आहे. अजून धुणं बाकी आहे माझं, कामं पडलेली आहेत, ऑफिसला पण जायचं आहे, मीटिंग पण आहे माझी. तर त्यापूर्वी मला कलश भरून घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळी 4 वाजता माझ्या आईकडे सत्संग पण आहे आमच्या गुरूंचा. त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही जाणार आहे गंगेवर. तर तिथे दीपदानाचं खूप महत्त्व आहे आणि संध्याकाळी 6 वाजता तिकडे आरती पण असते. तर मग चला मग भेटू आपण तिकडे, गंगेवरच भेटूया आता. चला मग. आता आम्ही आलेलो आहे गंगेवर त्रिपुरारी पौर्णिमेचे दिवे लावण्यासाठी. मावशी आणि मी आलेलो आहे आणि गर्दी तुम्ही मागे बघू शकता, माझ्या मागे बघा केवढी गर्दी आहे. तर चला आपण जाऊया आणि शंकराची पूजा करूया. कपालेश्वरला जाण्याचं शक्य नाही कारण खूप मोठी लाईन आहे. आणि आता इथे छोटे छोटे मंदिरं पण आहेत, तर तिथे पूजा करूया. मी इकडे रोज होणारी गंगा आरती पण केली. इकडे काही बायका भेटल्या आणि न्यूजपेपरवाला जेव्हा माझे फोटो काढत होता तेव्हा त्या म्हटले की आमच्यासोबत पण तुम्ही फोटो काढा आणि व्हिडिओ काढा, आम्हाला पण तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या.
झालं दर्शन माझं.
गंगेवर इतकी रोषणाई होती का मोबाईलसुद्धा व्यवस्थित त्याच्यात व्हिडिओ काढू शकला नाही, कारण एवढ्या सगळ्यांनी दिवे, कोणी फटाके, कोणी लाइटिंग, असं इतकं छान प्रकाशमय होतं सगळीकडे.
आता आम्ही चाललोय कार्तिक स्वामींच्या दर्शनाला. आणि इकडे कसलं मंदिर आहे? गोरे राम मंदिर आहे. तर चला रामाचं दर्शन घेऊया. तर हे बघा असं मंदिर आहे. हे काय इथं मंदिर आहे ना, कार्तिक स्वामी मंदिर. हे मुखदर्शन आहे. हो का? इकडे मुखदर्शन घेत आहेत. फ्रेंड्स, आता आम्ही आहे ना मोराचे पीस घेतले, बघा तुम्ही दिसतायत का? <laughs> आणि सगळे आहे बघा, माझी बहीण, त्यांच्या मैत्रिणी, सगळे आम्ही आता कार्तिक स्वामीच्या दर्शनाला चाललोय. तर खूप खूप सारी गर्दी आहे आणि मला असं वाटलं काहीतरी पडलेलं आहे म्हणून मी खाली वाकून बघत होते, <laughs> त्यात वेगळंच काहीतरी होतं. पण खूप मस्त वाटतंय. आणि जागोजागी आहे ना मोरपीस विकणारे उभे आहेत आणि ते सांगतायत भरपूर गर्दी आहे. तर चला बघूया काय कोणती गर्दी आहे. तर तुम्ही लाईन बघू शकता, किती किती मोठी लाईन आहे, <laughs> संपतच नाही आहे. हे बघा, संपतच नाही आहे लाईन. <laughs> माझ्या मागे फायनली लाईन. हां, आता इथे लाईन संपते. तर इथे ना काळाराम मंदिर आहे, तर त्याचं पण दर्शन घ्यायला आपण एखाद्या दिवशी येऊ. तर फायनली बघू शकता इथे लाईन आहे आणि आम्ही लाईनीत लागलो. घामच काढला बाबा तिथपर्यंत येईपर्यंत. हो, पटापटा होता, फास्ट होतं. हो, काही नाही, एक तास लागेल फक्त. हा, हे बा, एकदम बरोबर सरकते, एकदम बरोबर सरकते.
काळाराम मंदिर आहे ना हे?
हा, हे काळाराम मंदिर आहे. तर या मंदिरात पण आपण दर्शनाला एखाद्या दिवशी येऊ मावशी, मस्त संध्याकाळीच येऊ, पण एकदम छान शांततेत येऊ. खूप छान मंदिर आहे. या मंदिरात मोदी येऊन गेलेले आहेत.
काळाराम मंदिरात अगं इथे ना माझ्या भाऊ होता ना.
हो. हा हो, मागच्या वर्षी आले होते, केले होते. हा, ते याला दाखवत होते ना व्हिडिओला. हा, तर असं हे काळाराम मंदिर आहे, त्याची खूप महिमा आहे, ती पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगेल.
असं तरी नाही.
हा, कुठे दिसताय तुम्ही? हाय करा सगळ्यांनी. हाय कार्तिक स्वामी दिसत नाही का? तर ह्या माझ्या बहिणीच्या मैत्रिणी आहे आणि आसपास माझ्या पण
मैत्रिणी.
हा मैत्रिणी आहे. आणि मैत्रिणीला कोणताही वय नसतं, असं काही नाही आहे.
यांना बघून माझ्या व्हिडिओला लाईक करा. कविता ताई, तुम्हाला बघून माझ्या व्हिडिओला लाईक येणार आहे. यांना आता तुम्ही सांगा व्हिडिओला लाईक करा म्हणून. मी तर सांगितलं बाई. तर चला, आता आम्ही ना लाईनीत लागतो, दर्शन घेऊन घेतो आणि मग दर्शन झाल्यावर भेटते मी तुम्हाला. आणि आम्ही लाईनीत असतानाच वातीला वगैरे लावणार आहे, तर बघू जसं जमेल तसं.
किती लांब लाईन आहे कावेरी.
असं आमचं कार्तिक पौर्णिमेचं खूप छान दर्शन झालं आणि आता आम्ही गंगेवर परत जाणार आहे, कारण आमच्या वाती जाळायच्या राहिल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मी भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
घ्या प्रसाद, हा घ्या घ्या.